नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. माझ्या लुनाला कॉलेजमध्ये प्राध्यापक हसू लागले. त्यांची इच्छा होती की माझ्यासारख्या नावलौकिक असलेल्या साहित्यिक प्राध्यापकानं नवी कोरी स्कूटर किंवा मोटरसायकल घ्यावी. तूर्त पैशांचं शॉर्टेज आहे. इथले पगार वेळेवर होत नाहीत. नव्या घरासाठी आजवरचा सगळा पैसा वेचला गेलाय. त्यामुळं तूर्त कामचलाऊ म्हणून घेतलीये, झालं. जुनाट असली तरी मला घरापर्यंत रखडत रखडत का असेना घेऊन जाते आणि कॉलेजपर्यंत आणून सोडते. तूर्त रंगरूपाकडं बघायचं नाही, मी मनाशीच बोले. रंगरूपही नीट असावं असं मनातून वाटत होतं, पण नव्या घराचे हप्ते वाढले होते. स्वयंपाकघरात शेल्फ कपाट करायची होती. भांड्याच्या घरात दोन खुर्च्या आणि फक्त एक दिवाण यापलीकडं काही फर्निचर नव्हतं. आता ते करावं लागणार होतं. हॉल मोकळा मोकळा दिसत होता. तिथं कपाटं करावी लागणार होती. घरात आम्ही चौघेजण होतो. भाड्याच्या घरात जमिनीवर झोपत होतो. आता चौघांना चार कॉट्स कराव्या लागणार होत्या. स्वाती कीर्ती मोठ्या झालेल्या. त्यांना निदान एक टेबल, दोन खुर्च्या कराव्यात असं वाटत होतं. अंगावरचे वापरायचे कपडे दोरीवर टाकण्याची बोर्डिंगमधली सवय आजवर चालूच ठेवली होती. आता कपड्याचं एक कपाट करण्याची इच्छा होती. पुस्तकांचे ढीग खोलीत आणून ठेवले होते. त्यासाठी मोठी एक दोन कपाटं हवी होती. कोठीघरात धान्य, डबे, ट्रंका, भंगार वस्तू ठेवायला शेल्फ करायचं होतं. भाड्याचं घर सुटून बंगला नावाचा घराचा प्रकार स्वीकारल्यानं वस्तू खोलीभर ढीग घालून ठेवणं, कपडे उघड्यावर दोरीवर लोंबकळणं, जमिनीवर जेवायला बसणं, झोपायच्या गाद्या एक अंथरूण व दुसरी मागं लोडासारखी गुंडाळून ठेवणं बंगल्याला शोभून दिसत नव्हतं.
सुटाला ठिगळ लावल्याचा तो प्रकार वाटत होता. म्हणून काही झालं तरी फर्निचर प्रथम करून घ्यायचं असं ठरवलं. त्यासाठी पगारावर बँकेतले कर्ज काढलं होतं. अगोदरच अन्साबाईच्या लग्नाला खर्च बराच आला होता, त्यामुळं पैसा कमी पडू लागला. तशा जुलैच्या 15-20 तारखेला स्मिता आजारी पडली. तिला फ्लू झाला म्हणून डॉक्टरांनी औषधोपचार सुरू केले. 3-4 दिवस गेल्यावर तिला बरंही वाटलं, पण कमालीचा अशक्तपणा आला. खाल्लेलं अन्न पचेना, भूक लागेना. रजा संपली म्हणून तशीच शाळेला गेली. स्टाफरूममध्ये बसल्या बसल्या तिला एका शिक्षिका म्हणाल्या, बाई तुम्हाला कावीळ झाली असावी. नाही हो, 4 दिवस घरात बसल्यामुळं अंगावर पिवळेपणा आला असावा. तपासून तर घ्या, म्हणजे काळजी नसते. तिचे हात बघून बाई म्हणाल्या. स्मितानं मला हे सांगितलं. मी मनोमन हबकून गेलो. त्याचवेळी तिला चक्कर आल्यागत झालं. मी बघता बघता गांगरलो. 3-1 वर्षांपूर्वी तिची 15-16 वर्षांची तगडी धट्टीकट्टी बहीण अशीच काविळीनं गेली होती. घरात स्वतः आबा डॉक्टर असूनही काही करू शकले नव्हते. मला माहीत होतं की काविळीवर डॉक्टरी उपाय चालत नाही, त्यामुळं अधिकच गर्भगळीत झालो. पण वरून काहीच दाखवलं नाही. माझे मित्र डॉक्टर अनिल गांधी यांच्याकडं तिला घेऊन गेलो. त्यांनी कावीळ असल्याचं सांगितलं. ड्रग्ज चालत नसली तरी त्यांनी 1-2 औषधं घेण्यासाठी लिहून दिली. मी देशी औषधांची चौकशी करत भटकू लागलो. अनेकांनी अनेक औषधं सांगितली. ती सैरावैरा धावून मिळवली. स्मिताची महिनाभराची आजारपणाची रजा मंजूर करून घेतली. कसंबसं धावत जाऊन कॉलेज करून परत येऊ लागलो. ऊसाचा सीझन संपला होता तरी ऊस मिळवून तिला खायला देऊ लागलो. तिचं अंग जास्तीत जास्त पिवळं पडत जाई तसे माझ्या हातापायातले त्राण गेल्यागत होऊ लागले. स्मिताच्या हायस्कूलमधील शिपाई एके दिवशी मांत्रिकाला घेऊन आला. त्यानं मंत्र घातला. मी त्याला काहीही विरोध न करता त्याची फी देऊन टाकली. स्मिताचा अशा गोष्टींवर विश्वास होता. तिच्या मनाला त्यामुळं बरं वाटणार असेल तर वाटू द्या, अशी माझी भूमिका होती. आईला मामाला गावाकडं पत्र लिहिली. त्या दोघांना कावीळचं औषध माहीत होतं. आप्पाला एकदा अशीच कावीळ झाली होती. ती त्या औषधांनी बरी झालेली. चौथ्या दिवशी आप्पा औषधं घेऊन पुण्यात दत्त झाला. असल्या गोष्टी मी गावाकडं आजवर कधी कळवल्या नव्हत्या. घर पोटापाण्याच्या कष्टात सतत बुडालेलं. त्यांचा झगडा लांडग्याच्या भांडणासारखा चाललेला.
त्यात आपले दुःख नकोत, आहे ते त्यांना रगड आहेत असं वाटे. पण यावेळी मात्र कळवणं अटळ झालं. आई खूपच चिंतेत पडली. तिनं हिराबाईला आप्पाबरोबर पुण्याला पाठवलं. घरात स्वयंपाकाला कुणी नव्हतं म्हणून मी कुणाला तरी मदतीला पाठवा म्हणून विनंती केली होती. 2 दिवस आप्पा राहून परत गेला. लोक सांगतील ते उपाय तत्परतेनं करत राहिलो. महिनाभर असा गेला आणि तिची कावीळ हळूहळू ओसरली. माझा जीव भांड्यात पडला. एका महासंकटातून वाचल्यासारखं वाटलं. तरीही भावनिकदृष्ट्या खूप खचून गेलो होतो. खूप पैसा खर्च झाला. कंगाल झाल्याची भावना निर्माण झाली. पावसाळा सुरू झाल्यामुळं गावाकडं रोजगाराची कामं कमी झाली होती. अनसाचं लग्न झाल्यामुळं रोजगाराला कुणी जाऊ शकत नव्हतं. घरात आता आई, फुला आणि 8-15 दिवस राहून परत गेलेली हिरा अशा तिघीजणी होत्या. फुलाची शाळा कायमची बंद झाली होती. आईला आता दिसेनासं वाटू लागल्यामुळं ती स्वयंपाक करू शकत नव्हती. हिरा ढोरागुरात गुंतलेली, त्यामुळं फुलाची स्वयंपाकाकडं नेमणूक करावी लागली. घरातली कामं उरकून तिघीही शेतात जात, भांगलण, खुरपण, कोळपण करत. तिथंच दिवसभर राहत नि सांजचं परत येत. त्यामुळं घरात आर्थिक प्राप्ती काहीच नव्हती. म्हणून पैसे पाठवण्यासाठी आईचं पत्र आलं. 8 दिवसांच्या अंतरानं दादाचं पत्र आलं. त्यातही आजारी हाय, बसलेला जागा उठवत नाही, पोटासाठी पैसे लावून द्या अशी मागणी होती. दौलतची पैशाची मागणी जूनमध्ये मी पूर्ण केली होती. त्यामुळे आईला आणि आप्पाला स्वतंत्रपणे पत्र लिहून सांगितलं, मी इकडं पैशांच्या खूप टंचाईत आहे. दादाला आणि दौलाला मी पैसे पाठवतोय. अनसा आता आपल्या घरी गेलेली आहे. आप्पा आणि तुम्ही तिघीजण मिळून आप्पाच्या पगारावर तूर्त घर चालवावं. तसंच म्हशीचं दुभतं येतंय, त्यावर थोडं भागवावं. आप्पाला मी तसं सविस्तर पत्र लिहितोय. दौलतलाही मी तसंच लिहितो आहे, काळजी नसावी. ऑगस्टच्या मध्यावर मी असं लिहिलं नि गावाकडं अगदीच तंग परिस्थिती निर्माण झाली. थोरला मामा जयसिंगपूरच्या हॉस्पिटलमध्ये मरण पावल्याची बातमी येऊन थडकली. पत्रानं कळवलं होतं. 2-3 दिवसांनी पत्र येऊन पोचलेलं. गावाकडं प्रत्यक्ष माणूस पाठवून कळवलं होतं. आई मामाच्या उत्तरक्रियेला उदगावला जाऊन आली. तिचा तो थोरला भाऊ जन्मभर कष्टानं झिजून मरण पावला. कागलात पोटाला नीटसं काही नाही मिळालं म्हणून नशीब काढण्यासाठी सासूच्या गावी जाऊन राहिलेला. मामाची सासू ही त्याची आत्याही होती. तिचं नदीकाठाला रान होतं. पोटापुरती वर्षाची बेजमी होईल एवढं धान्य येत होतं. तिथं मामाला घराचा रोजगार मिळत होता. तो दुसऱ्याचं रानही खंडानं करत होता. पोटाला 4 पोरी आणि 2 पोरं. त्यातल्या 3 मुलांना त्यानं रक्ताचं पाणी करून शिकवलं. मोठा मुलगा आणि त्यानंतरच्या दोन्ही मुली शिकून प्राथमिक शाळेत नोकरी करू लागलेल्या. उरलेल्या 2 मुली आणि एक मुलगा वाचण्यापुरतं शिकले.
रोजगारी असूनही मामाचा संसार नीटनेटके होता. सगळे भाजी भाकरी सुख मानत होते. आताशा मामा कागलात फारसा येत नव्हता. 2-1 वर्षातनं त्याची एक खेप होत होती. ही तीनही भावंडं म्हणजे दोन्ही मामा आणि आई आता आपापल्या संसारात म्हातारी होत चालली होती. त्यामुळं आपापल्या संसारात कोळिष्टकात अडकलेल्या माशीसारखी गुंतून पडली होती. इकडं तिकडं हालचाल करायला कुणाला ताकद नव्हती. तरीही आईला मामाचा मानसिक आधार होता. मामा आला की ती आपले दुःख आणि भावना व्यक्त करी. घटकाभर रडून मोकळी होई. तिचं हे रडणं म्हणजे मनाचा निचरा करणं असायचं. आईचं औषधी ठिकाण आता हरवलं. तिला एकटं एकटं वाटू लागलं. डोईवरचं छत्र वाऱ्यानं उडून गेल्याची भावना होऊ लागली. अनसाबाईचं लग्न झाल्यावर आईच्या मनात ही एक एकटेपणाची जाणीव घर करू लागली होती. तिला झालेल्या 12 मुलांपैकी फक्त हिराबाई तेवढी तिच्यापाशी होती. तीही संसाराला निरुपयोगी ठरल्यामुळं नवऱ्यानं टाकून दिली होती. म्हणून तिच्याजवळ शिल्लक राहिलेली. तिचा कष्टासाठी काही उपयोग नव्हता. फक्त रागालोभाचं मन बोलून दाखवायला तिच्या बरोबरीनं राहणारी तो एक मानसिक आधार होता. बाकीच्या लेकी लग्न होऊन आपापल्या घरी गेलेल्या. दादाला तिने मनातून दूर सारलेलं. बाई माणसाला लेकाचा आधार हत्तीसारखा असतो असं तिला वाटे. तो शिवा सवता राहून आपला आपण झालेला. बायको पोरात रमलेला. आप्पा आणि दौलत शिकल्यामुळं त्या दोघांनाही आईच्या अडाणी मनाला समजून घेणं कठीण जात होतं. त्या दोघांनाही वाटे की आईनं आता आमच्या मनाप्रमाणे वागावं, स्वतःचा हेका सोडून द्यावा. त्यात त्यांच्या सुशिक्षित अहंकार होता. पण आई तसं वागायला तयार होत नव्हती. तिचा आजवरचा संसार ओढून आणलेला जिद्दी स्वभाव तापटपणानं वर उसळी घेत होता नि त्यांना ती जुमानत नव्हती. शिकून शहाणं झाल्यात नि मला धडं द्यायला लागल्यात असं म्हणून शेजारापाजारांजवळ त्यांच्याविषयी बोलत होती. ते त्या दोघांच्या कानावर संध्याकाळी गप्पा मारायला बसल्यावर शेजारी घालत होते. आईला जपा भडवे हो म्हणून कानपिचक्या देत होते. त्यामुळे ते दोघेही आईवर नाराज होते. एक एकदा तिची कान उघडणी करत होते. त्यामुळे आईला ते मनातून दूरचे झाल्यागत वाटत होते. याचा परिणाम होऊन ती फुलाबाईकडनं किंवा माझा मित्र असलेल्या वसंत पाटलाकडनं पत्र लिहून घेत होती. त्यातनं आपल्या भावना व्यक्त करत होती. बाबानू, तुम्ही तिघं भाऊ शिकून शहाणं झालासा. तुला मी शिकवलं नसतं तर लय बरं झालं असतं बघ. तू आता 100-150 मैलांवर मला सोडून गेला नसतास. माझ्याजवळ राहून माझ्यासंग राबला असतास. सगळ्यासनी मिळून मिसळून घास खाल्ला असता. आता आली ही पाळी माझ्यावर आली नसती. तुझ्या शिक्षणाची दोघा धाकट्यासनी चटक लागली नि ती बी शिकली.
ती बी आता अशीच उडून जायच्या घाईला लागल्यात. मी आता त्यासनी आडगी वाटतोय. मला आता ते म्हातारपणी खुळ्यात काढतात. माझ्या स्वभावामुळं घरादाराचं वाटोळ झालं असं म्हणतात. एका घरात 3 चुली मीच केल्या असं म्हणतात. तुम्ही शिकलेलं माझं ल्याक मला जर असं बोलू लागलासा तर मी जाऊ कुठं? का तरुणपणी दाल्याच्या जाचाला कंटाळून हिरीत जीव द्यायला निघालो होतो तसा आता कुठंतरी जीव देऊ? तिचं असं पत्र आलं. मी तिची समजूत काढणारं पत्र लिहिलं. आप्पा दौलत यांनाही लिहिलं. अशी पत्र कधी रागानं तर कधी मायेनं लिहित होतो. आर्थिक तंगी निर्माण झाल्यामुळं सगळे वैतागले होते. या तंगीमुळं मी दिवाळीला गावी गेलो नाही. सगळ्यांना 5-6 महिन्यांपूर्वी अनसाच्या लग्नात आहेर माहेराचं मनासारखं केलं होतं. तेच त्यांनी दिवाळीचं मानावं अशी इच्छा. दौलतची पहिल्या सत्राची परीक्षा पार पडली आणि त्याचं निराशाजनक पत्र आलं. 2 पेपर्स अवघड गेले होते. याचं कारण त्या विषयाविषयी त्याला आत्मविश्वास नव्हता. तो ऑक्टोबरात पुन्हा आजारी पडला. त्याच्या अंगात पुन्हा रक्त कमी झालं होतं. पुन्हा त्याच्या लिव्हरवर सूज आली होती. पोटात कळा करत होत्या. डॉक्टरांना घरी बोलावून आणलं होतं. त्यांनी औषध देऊन विश्रांती घ्यायला सांगितलं. म्हणून 8 दिवस अभ्यास न करता त्यानं झोपून काढले. अभ्यास काही झाला नाही. पोटात कळा घेऊनच तो परीक्षेला गेला. परीक्षेला बसवत नव्हतं तरी पेपरला बसला. दादा, मला आता शिकावंसं वाटत नाही. शिकण्याची इच्छा होती ती पूर्ण मेली आहे. माझ्या डोळ्यासमोर अभ्यास करतेवेळी घरची सगळी परिस्थिती उभी राहती. घरात पोटापाण्यासाठी पैशासाठी सगळ्यांची एकमेकांशी जी भांडणं चालतात त्यातले शिव्याशाप शब्द अभ्यास करताना माझ्या कानात घुमतात. मग दिवसभर त्यांचाच विचार डोक्यात घोळत राहतोय. अभ्यास बाजूलाच पडतो. ओळी वाचतो तरी त्याचा अर्थ मनात घुसत नाही. म्हणून शिक्षण बंद करून आता कुठंतरी नोकरी करावी असं वाटतंय. नोकरी करून मी दुसऱ्या वर्षी खात्रीनं BCom होऊन दाखवतो. मला वाईट वाटलं. त्याची समजूत काढणारं पत्र पाठवलं. आजारपणात येणारी निराशा त्याच्या मनावर पसरल्याचं सांगितलं. त्याचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला. पुढील 6 महिन्यांसाठी त्याची TYची परीक्षा होईपर्यंत कमी पडतील ते पैसे मी पाठवतो असं कळवलं. त्याचा उत्साह वाढला. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.